नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या मजेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे देविकाचे अंकल येणार म्हणून निरूपाने आपला लुक बदललेला असतो. निरूपाला मात्र वेळ लागलेला असतं. तर इथे आता देविका म्हणत असते, आई आता अंकल येतील आणि पुढच्या दिवाळीला माझे बाबा येतील. त्यावर निरूपा म्हणू लागते, कशाला येतील तुझे बाबा? नाही नको, एकदा का अंकल येऊन गेले की आपणच लगेच दुबईला जाऊया की. आता देविकाला धक्काच बसतो, या बाईला पुरं वेळ लागले. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज जायचं ना दुबईला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मम्मा लगेच. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो ना, मग पंकज आपले पासपोर्ट बनवायला टाक, ते काय बनवावं लागतं ना, ते बनवून घ्यावं लागेल ना आपल्याला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, चालेल आई जाऊया आपण. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र काय करावं काय नाही असं झालेलं असतं. तर निरूपाने इथे आता देविकाचे लाड सुरू केलेले असतात. लगेच निरूपा देविकाच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते आणि लागते, देविका अगं थकली असेल ना तू, तुझ्या अंगात तापही भरला होता, त्यामुळे ना तू एक काम कर, रूममध्ये जा, फ्रेश हो आणि मस्त आराम कर, आणि तुला ना हळदीचं दूध द्यावं लागेल. मीरा लवकरात लवकर देविकाला हळदीचं दूध बनवून दे, म्हणजे कसं तिचे अंकल येईपर्यंत तिला जरा बरं वाटेल. हा तू आता काही काम करू नका. तेव्हा देविका मात्र खूपच खुश होते, अरे वा हे तर एकदम भारी झालं. त्याच वेळेस आता देविकाच्या हातात जी सामानाची पिशवी असते तेव्हा देविका म्हणू लागते, आई पण ही पिशवी. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं बघत काय बसली, चल पटकन ही पिशवी घेऊन जा, आणि देविका आता तू रूममध्ये जा आणि आराम कर, मीही जाते, मलाही खूप काही तयारी करायची, देविकाचे अंकल येणार आहे. असे म्हणत आता आनंदाच्या भरातच निरूपा आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता इकडे देविकाला मात्र काय करावं काय नाही असं झालेलं असतं, कारण आजपर्यंत निरूपा तिच्याशी जे काही वागत होती त्या सगळ्याचा तिला खूपच त्रास होत होता, तिला खूप काम करावं लागायचं. पण आज नुसते अंकल येणार आहे असं म्हटल्यानंतर आता देविकाचं सगळं काम संपलेलं असतं. या निरूपाने तर मला लगेच आरामाला पाठवलंय, अजून तर अंकल घरी यायचे बाकी आहेत. एकदा का माझे अंकल या घरी येऊन गेले की हा कायमचा त्रास माझा संपून जाईल. त्यामुळे ही निरूपा पुन्हा या मीराला काम सांगणार आणि मला मस्त मजेशीर राहू देणार असे म्हणत आता मात्र लगेच हसतच देविका आपल्या रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस आता रूममध्ये जात असताना देविका मुद्दामून मीराला धक्का मारते आणि रूममध्ये निघून जाते. सत्याला मात्र राग येतो, खरंच या बबडीचा काका येतोय फॉरेनवरनं, अरे बापरे काहीतरी गडबड सत्याला इथे वाटत असते. पण फॉरेनची लोकं कशी असतात काय असतात याचा विचार सत्या करू लागतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज मात्र मस्त थाटामाटात मांडी घालून आता इथे सोफ्यावरती बसलेला असतो, कारण आता त्याला बॅग भरायची गरज नसते ना, त्याचे म्हणजे देविकाचे अंकल येणार असतात ना, त्यामुळे तोही खूप खुश झालेला असतो. तर आता सत्या आपल्या रूममध्ये येतो. सत्याच्या डोक्यात मात्र खूप विचार चालू झालेले असतात. हा दुबईचा अंकल येणार आहे, नेमकं तो कसा असेल, त्याचे कपडे कसे असतील, तो बोलत कसा असेल, काय खात असेल, त्यांच्या काय आवडीनिवडी असतील, या सगळ्याचा विचार आता सत्याचा सुरू असतो. त्यामुळे सत्याने आता मोबाईलवर सर्च केलेलं असतं की दुबईचे लोक कसे असतात, कसे बोलतात, काय करतात, हे सगळं काही सर्च केल्यानंतर मला माहिती मिळेल म्हणून सत्या आता मोबाईलमध्ये बघत असतो. त्याच वेळेस आता एका मुलीचा व्हिडिओ येतो. म्हणजे असे त्या मुलीने असे शॉर्ट कपडे घातलेले असतात, ती मस्त असा डान्स करत असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र हे सगळं बघू लागतो. अरे बापरे, कसला भारी डान्स असतोय ना दुबईचा, काय मस्त कंबर हलवते ही मुलगी, एक नंबर भारी, असे म्हणत आता सत्या मात्र त्या गाण्यावरती असा डान्स करू लागतो. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा येते. आता मात्र सत्या कसले व्हिडिओ बघते म्हणून मीरा लगेच आता मोबाईलमध्ये डोकावून बघते. तर आता सत्या त्या मुलीचा डान्सचा व्हिडिओ बघत असतो. हे बघून मीराला मात्र खूपच राग येतो. मीरा लगेच आता सत्याला म्हणू लागते, काय बघताय तुम्ही, हे सगळं बघायचं चालू आहे तुमचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, ते मी बघत नव्हतो, मी असंच बघत होतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो असंच बघत होते, आता माझ्याशी ना बोलूच नका तुम्ही, चालले मी, असे म्हणत आता मीरा लगेच रागाच्या भरातच रूममधनं निघून जाणार. ते सत्या तिला थांबवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी सॉरी धूमकेतू, मी खरंच बघत नव्हतो गं, म्हणजे ते असंच आलं आणि ते चालू झालं म्हणून मी पाहत होतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, खोटं बोलू नका, एक नंबरचे खोटारडे, अहो मी बघितलं तुम्हाला, मस्त गाण्यावरती डान्स करत होते, तबला वाजवत होते आणि काय तर म्हणे मी बघत नव्हतो, खोटं बोलायचं नाही हा, आणि हे बघा तुम्ही सगळे नवरे सारखेच असतात. तेव्हा लगेच मीरा पुन्हा निघालेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ ऐक ना गं माझं, मी खरंच पुन्हा असे व्हिडिओ नाही बघणार, असले व्हिडिओ मी कधीच नाही बघणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, असले नाही बघणार, मग कसले बघणार आहात सांगा की. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू खरंच सॉरी, खरंच सॉरी धूमकेतू, हवं तर मी उठाभाषा काढतो, चुकलो मी, पुन्हा मी असलं काय बी बघणार नाही धूमकेतू, मला माफ कर ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, असे म्हणत सत्या आता उठाभाषा काढू लागतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, किती बी काय बी होऊ द्या, चुका नवऱ्याच्या असू द्या नाहीतर बायकोच्या असू द्या, शेवटी नमतं मात्र नवऱ्यालाच घ्यावं लागतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय धूमकेतू, मी असंच आपलं म्हणत होतो की मी पुन्हा असे व्हिडिओ कधीही बघणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि जर आले तुमचे मोबाईलमध्ये असे व्हिडिओ तर?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी कट करून टाकेल, मी नाही बघणार धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे बरं ठीक आहे चला, मला खूप काम आहेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरं तर धूमकेतू हा व्हिडिओ मला बघायचाच नव्हता, पण धूमकेतू अगं ती फॉरेनची म्हणजे ती दुबईची लोकं कशी असतात, काय खातात, काय पितात, कसं बोलतात हे मला बघायचं होतं गं. म्हणजे कसं आहे त्या लोकांबद्दल आपल्याला काही कल्पना नाही ना, म्हणून मी सर्च केलं होतं आणि त्यानंतर हा डान्स आला. कदाचित त्यांचा डान्स असेल हा, त्या दुबईचा अंकल येणार आहे ना, म्हणून मी बघत होतो नेमकं काय काय आवडीनिवडी कसं असतात तिकडचे लोक. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग पुन्हा हे असले व्हिडिओ बघायचे नाही, नाहीतर बघा माझ्याशी गाठे. त्याच वेळेस आता लगेच निरूपा मीराला आवाज देते, मीरा लवकर बाहेर ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं जा जा पटकन, अगं तुझी दुष्ट सासू तुला बोलायली. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, असं कोणी बोलतं का, सासूबाई येत त्या माझ्या, म्हणे दुष्ट सासू, चला मी जाते. असे म्हणत आता मीरा मात्र इकडे बाहेर आलेली असते. सत्या पुन्हा आपला मोबाईल घेतो आणि आता तो व्हिडिओ लगेच कट करतो आणि मोबाईल पटकन बाजूला ठेवतो. आता आपण असले व्हिडिओ बघणार नाही असे म्हणत आता मात्र आपल्या कानाला सत्याने हात लावलेले असतात. तर आता मीरा इथे हॉलमध्ये येते. तर निरूपाची मस्त यादी चालू असते, देविका सांगत असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा येताच म्हणू लागते, सासूबाई काय करायचंय? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हे घे वही आणि पेन, देविका ज्या ज्या गोष्टी सांगेल त्या सगळ्या काही लिहून घे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं तुझ्या अंकलला काय आवडत असेल ते सगळं काही सांग, आपण ते सगळं घेऊन येऊया. म्हणजे त्यांना तिकडचे दुबईचेच पदार्थ आवडतात की आपल्याकडचे आवडतात, त्यांना जे काय आवडत असेल ते लगेच पटापट सांग, त्यांच्या आवडीनिवडी आपल्याला माहीत असायला पाहिजे ना. त्यावर लगेच आता इथे देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे या बाईला तर वेड लागलाय, नुसते अंकल येणारे म्हटल्यानंतर हिने एवढी तयारी सुरू केली, बापरे या बाईचं काही खरं नाही, किती फास्ट डोकं चालतं हिचं. पण जाऊ दे, यात माझा फायदा होणार आहे ना, एकदा का अंकल आले की माझं काम झालंच म्हणून समजायचं. आणि या मीराचा त्रास पुन्हा सुरू. ही बाई या मीरावरती आत्ताच एवढी वचकायला लागली, एकदा का माझे अंकल येऊन गेले की या बाईला पुन्हा त्रास देणार निरूपा, असे म्हणत देविका मात्र गालातल्या गालात हसत असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अगं विचार कसला करते, सांग की पटकन काय हवंय काय नकोय ते सगळं आपण घेऊन येऊया. हे बघ आता देविका, ते आल्यानंतर चहा कॉफी ग्रीन टी आपण सगळं काही त्यांना देणार आहोत, पण त्यानंतर जेवणाचं काय, म्हणून आवडीनिवडी माहिती असायला हव्या की नाही, सांग की पटकन. आता लगेच देविका डोक्याला असा हात लावत विचार करू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, देविका अगं अंकल आहे ना तुझे, ते मग ते दुबईला राहू दे नाहीतर इथे राहू दे, त्यांच्या आवडीनिवडी तुला माहीत असतील ना, मग एवढा कशाला विचार करते.
तेव्हा देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, तू काय स्वतःला वकील समजतेस का? मी विचारते ना तिला, तू मध्ये मध्ये कशाला प्रश्न विचारते? प्रत्येक वेळेस प्रश्न विचारलेच पाहिजे असं नाही आहे, तू गप्प लिहून घे. आणि देविका हे बघ, त्यांना व्हेज आवडतंय की नॉनव्हेज आवडतंय? तेव्हा लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, आता या सुलतानला काय आवडत असेल मला काय माहिती, पण हां त्याला नॉनव्हेज मात्र नक्कीच आवडत असेल. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई म्हणजे ना अंकलला व्हेज एवढं आवडत नसेल, नॉनव्हेज जास्त खात असतील ते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो ना, मग लगेच मीरा तू एक काम कर, मालवानी चिकन बनव, बिर्याणी बनव आणि मस्त पापलेट तर त्याबरोबर भारी वाटेल ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, चालेल आई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण देविका अगं जेवल्यानंतर पुढचं काय? मग त्यांना काही पान वगैरे हवं आहे की बडीसोप हवी, काय हवं आहे? त्यावर लगेच देविका म्हणू लागते, आई हे सगळं आपण अंकल आल्यानंतर त्यांनाच विचारून करूया की, आता सध्या मलाही काही सांगता येणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरोबर ठीक आहे चालेल. देविका लगेच आता तिकडनं जरा बाजूला जाते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मीरा हे बघ तू आता हे सगळं बनवायला घे, देविकाचे अंकल आल्यानंतर आपल्याला हे सगळं बनवायचं आहे आणि एकदम छान पद्धतीने झालं पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आणि हे बघ आत्ताच देविकाने सगळी घरं संपूर्ण झाडली, त्यामुळे तू पटकन लादी पुसून घे आणि हो दारात मस्त रांगोळी काढ, welcome uncle असं नावही लिही बरं का त्यात. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल सासूबाई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आणि हे पडदे वगैरे कोण झटकणार आहे? हे बघ मीरा तुला आता हात चालावे लागतील हा, पडदे वगैरे खूप घाण झालेत, किती धूळ साचली, आणि या बघ या उशा बघ बरं सोफ्यावरच्या, असे म्हणत निरूपा आता लगेच दोन उशा हातात घेते आणि आता अशा त्या आपल्या तोंडाजवळ घेते आणि जोरात एकमेकांवरती आदळवते आणि लागते, बघ किती धूळ झाली. आता त्या उशांवरती जी काही धूळ असते ती संपूर्ण निरूपाच्या तोंडात गेलेली असते. निरूपाला मात्र जोराचा ठसका लागतो. निरूपा जोर जोरात आता खोकू लागते. तेव्हा मीरा येते आणि लागते, सासूबाई अहो काय होतंय तुम्हाला, तुम्हाला बरं वाटत नाही का सासूबाई, ठसका लागलाय का? असे म्हणत आता निरूपाची मात्र बेहाल झालेली असतात. ती जोर जोरात ठसका क काढत असते. त्याच वेळेस आता मीरा मात्र तिची पाठ चोळू लागते, सासूबाई थांबा, मी तुमच्यासाठी पाणी आणू का? तेव्हा मात्र निरूपाला काही बोलता येत नाही. त्याच वेळेस आता इकडे देविका किचनमध्ये येते आणि म्हणू लागते, नाही नाही मला या अंकलला फोन करून लवकरात लवकर बोलवावं लागेल. या बाईने तरी ती सगळी स्वागताची तयारी सुरू पण केली आणि जर हा अंकल वेळेवर आला नाही तर मी काय उत्तर देऊ? जर अंकल आला नाही ना तर ही बाई दुप्पट भडकेल आणि माझ्याबरोबर कशी वागेल याचा मी विचारही करू शकत नाही. एकदा का हा अंकल येऊन गेला की माझं काम झालं म्हणून समजायचं. त्यामुळे मला या सुलतानला फोन करून लवकरात लवकर बोलवावं लागेल. त्याच वेळेस आता लगेच निरूपा काय काय करू शकते ना, हा अंकल नाही आला ना तर हे मला चांगलंच माहिती आहे. असे म्हणत देविकाने आता सुलतानला फोन लावलेला असतो, पण मात्र सुलतानचा फोनच लागत नाही, त्याचा फोन बंद येत असतो. आता देविका मात्र घाबरते, अरे बापरे, या माणसाचा तर फोनही लागत नाही. ती पुन्हा फोन ट्राय करून बघते पण तरीही लागत नसतो. देविका मात्र घाबरते, अरे बापरे, हा माणूस वेळेवरती इकडे येईल ना का, हा फरार झालाय? मी एवढं कर्ज काढून याला एवढे कपडे वगैरे आणून दिलं आणि स पंकजसाठी सोन्याची चैनही आणून दिली, हा सगळं घेऊन लंपास तर झाला नसेल ना? तसं जर झालं ना देविका, तुझं काही खरं नाही, तुला नवीन अंकल अरेंज करावं लागेल. मी काय करू आता, कसं या अंकलला बोलू? नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणत आता देविका पटकन सोनालीला कॉल करते आणि म्हणू लागते, सोनाली अगं मोठा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा सोनाली म्हणू लागते, काय झालंय देविका? त्यावर देविका म्हणू लागते, अगं मी ज्या माणसाला अंकल बनून इकडे आणणार होते ना, अगं त्याचा फोनच लागत नाहीये. त्यामुळे सोनाली माझं खूप टेन्शन वाढलंय गं. इकडे या मूर्खबाईने खूप तयारी करायला सुरुवात केली आणि जर तो माणूस आला नाही ना तर माझं सगळं भांडं फुटेल गं, माझा संसार मोडेल. तेव्हा सोनाली म्हणू लागते, काळजी करू नको, तो नक्की येईल, अगं येतच असेल तो. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, सोनाली तुला एक काम करावं लागेल, तू ना आता पटकन त्या माणसाच्या शॉपवरती जा, म्हणजे त्याचं शॉप चालू आहे की नाही का तो तिकडनं फरार झालाय हे तुला जाणून घ्यावं लागेल. आणि हो सोनाली, जेव्हा केव्हा मला कॉल करशील ना तेव्हा माझा आवाज ऐकल्यानंतरच तू बोलायला सुरुवात कर, तोपर्यंत काही बोलू नको हा. इथे कुणाला जर काही कळलं ना माझ्या अंकलबद्दल तर खूप अवघड होऊन जाईल, चल ठेवू का? असे म्हणताच आता लगेच देविका फोन बंद करते आणि पटकन पाठीमागे वळून बघते तर मीरा आलेली असते. आता मीराला बघताच देविकाला मोठा धक्का बसतो. देविकाचा चेहरा मात्र असा खाली पडलेला असतो, कारण आता या मीराने माझं सगळं बोलणं ऐकलं की काय? अरे बापरे, अंकल येण्याआधीच माझं भांडं फुटतं की काय, माझं काही खरं नाही. असे म्हणत आता मनाशीच देविका बडबड करू लागते. आता या मीराने ऐकलंय म्हटल्यानंतर संपला सगळा खेळ संपला, अंकलही राहिले आणि सगळंही राहिलं. आता मात्र देविका खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, देविका अगं काय झालंय, काही झालंय का, कुणाशी बोलत होती तू? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, चला याचा अर्थ हिने काही ऐकले नाही, बरं झालं वाचले आज. त्याच वेळेस आता रागातच लगेच देविका म्हणू लागते, ए तुला काय करायचंय, तू माझा पाठलाग करते का, डिटेक्टिव्ह सारखी माझ्या मागे मागेच फिरत असते, मी कुणाशी बोलते काय करते हे चोरून ऐकत होती ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका उगाच काही बोलू नको, मी अशी तुझ्यासारखी नाही आहे आणि मुळात म्हणजे अशी सवयच नाही आहे मला, मी सासूबाईंसाठी पाणी घेण्यासाठी आले होते. असे म्हणत मीरा मात्र देविकाला धक्का मारून पटकन किचन ओट्यावरनं पाणी घेते आणि इकडे बाहेर हॉलमध्ये येते. त्याच वेळेस देविकाला मात्र राग येतो, या मीराने मला धक्का दिला, नाही नाही नाही, या मीरा ना जरा जास्तच ॲडव्हान्सपणे वागायला लागली, हिचा हा सगळा ॲडव्हान्सपणा थांबवावाच लागेल, एकदा माझा अंकल आला ना सगळं काही ठीक होईल असे म्हणत आता देविका मात्र रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, ही देविका कुणाशी बोलत होती फोनवर आणि अचानक असं हिला एगो एवढं रागवायला काय झालं असेल, का अशी वागत असेल, नेमकं असं काय बोलत होती ती फोनवर जे घरात सगळ्यांसमोर ती बोलू शकत नव्हती, अशी कोपऱ्यात येऊन बोलत होती, नक्कीच काहीतरी भानगड दिसते असा विचार आता मनात मीराच्या आलेला असल्यामुळे आता मीरा मात्र विचारात गोंधळलेली असते. तर इकडे ती हॉलमध्ये येते. हॉलमध्ये सुधाकर भाऊ, आजी आणि सत्या सगळेजण मस्त चहा पित असतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, बाप आज घरात जरा जास्त शांतता वाटते का, अरे बघ ना सगळं घर सामसूम वाटतंय. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सुधा, तुझी बायको घर सोडून गेली की काय, का हरवली वगैरे? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ हसू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप आजी म्हणते तसं जर तुझी बायको हरवली ना तर भारीच की, एकदम भारी, तुला मस्त आनंदच होईल की. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित बाद झाली चेष्टा मस्करी, असेल इकडेच छोट्या छोट्या गोष्टीवरनं तुम्ही पण ना त्या निरूपाला सारखे टोचत असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अहो मी इकडे आहे. असे म्हणताच आता मात्र पायात पैंजण घालून निरूपा मस्त आता आपला लुक बदलून इकडे हॉलमध्ये येत असते. आता तिच्या हातात मस्त एक सुंदर असं गुलाबाचं फुलंही असतं. आता सगळेजण मात्र टक लावून निरूपाकडे बघू लागतात. निरूपाने मस्त असा चमचम करणारा लॉंग ड्रेस घातलेला असतो, आपल्या डोळ्याला चष्माही लावलेला असतो आणि असे मस्त वेणी वगैरे घालून डोक्याला अशी फुलं वगैरे लावलेली असतात. आणि निरूपा आता मस्त एक गुलाबाचं फूल हातात घेऊन आता इथे हॉलमध्ये आलेली असते. आता आजी, सुधाकर भाऊ, मीरा सगळेजण निरूपाकडे एकटक बघू लागतात. सुधाकर भाऊंचं तर असं तोंड आ झालेलं असतं, या निरूपाने काय केलं हे सगळं असे म्हणत आता निरूपा मात्र स्टाईलमध्ये सुधाकर भाऊंजवळ येते आणि आता लगेच असा तो चष्मा खाली घेते आणि असे डोळे वरती करून आता मस्त सुधाकर भाऊंकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं हे समज काय आहे, हा काय प्रकार आहे निरूपा? निरूपा पटकन आता सुधाकर भाऊंकडे तो गुलाबाचं फूल जे असतं ना हातात ते फेकते. आता लगेच सत्या, मीरा सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं हा काय प्रकार आहे, हे समजा काय केलंय तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना, मैं जाती हूँ तुम आती हो क्या? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा काय बोलायलीस तू?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे मला दुबईला जायचंय ना अंकल आल्यानंतर, म्हणून असा हा सगळा लुक केलाय मी. दुबईचे लोक कसे असतात, काय बोलतात, काय खातात, या सगळ्याचा अभ्यास केलाय मी. आणि मग अंकलला भेटायचे म्हटल्यानंतर हे समजा तर करावंच लागेल की. तेव्हा आजी, सत्या सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, पण हे समजा असं, अगं निरूपा तुला वेळ लागलाय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही. आणि मीरा हे बघ, तू ना आता एक काम कर, तुझ्या दुकानातनं जाऊन पटकन फुलं घेऊन ये आणि मस्त दरवाजात फुलांची रांगोळी काढ, टेबल वगैरे सजव फुलांनी आणि काही गुलाबाच्या पाकळ्याही आणा. आणि हो, मस्त फुलदाणी सजव फुलांनी, छान घर वाटलं पाहिजे, सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे हा. तेव्हा आजी मला लागते, निरूपा उगाच मीराला जास्त कामाला लावायचा प्रयत्न करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे सासूबाई तिला छान जमतं ना रांगोळी वगैरे, म्हणून सांगायले मी, दुसरं काहीच नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, आणि मीरा अगं त्या फुलाच्या रांगोळीत ना मरहब्बा असं लिही बरं का. तेव्हा लगेच आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा मुरंबा, अगो त्या देविकाचा अंकल तुला एवढा आवडलाय का, त्याला डायरेक्ट तू मुरंबा करून टाकलंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस रे, काही बोलू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप आजी म्हणते तसं नक्कीच तुझ्या बायकोला कोणीतरी किडनॅप केलेलं दिसतंय आणि ही दुसरीच बाई तुझ्या जागेवरती आलेली दिसते. बापरे बाप, तुझं काही खरं नाही आता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती उगाच काही बोलू नका, मीच आहे निरूपा. आणि हे बघा मी फक्त लुक बदललाय, कारण आपलं बोलणं आपली भाषा हे कसं वेगळं असतं ना, पण दुबईच्या लोकांचं जरा वेगळं असतं, म्हणून हे सगळं अभ्यास करून बदलवलंय मी, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि मीरा मरहब्बा ली बरं का, मरहब्बा म्हणजे स्वागतम स्वागतम. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल सासूबाई. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंकडे बघत निरूपा म्हणू लागते, आणि अहो तुम्ही टकली या. तेव्हा लगेच आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊंना मात्र वाईट वाटतं, निरूपा मला टकलिया म्हणते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप तुझं काही खरं नाही बाबा, अरे तो अंकल येणार आहे म्हटल्यानंतर निरूपाने तुला डायरेक्ट टकल्या करून टाकलं की, अरे बघ रे बाप तुझी काहीच इज्जत ठेवली नाही या निरूपाने. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आजवर तुम्हाला खूप काही बोलत आली, पण असं टकलिया वगैरे कधी म्हणत नव्हती ग, हे काय आहे निरूपा, मला नाही आवडलं हे सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसावं, सगळं काही समजावून सांगावं लागतं. टकलिया म्हणजे टकल्या नाही काय, अहो टकलिया म्हणजे तुम्ही जा आता, तुम्ही तयार होऊन घ्या असं म्हणायचंय मला. तेव्हा सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता अंकल येणारे म्हटल्यानंतर आपण सगळे कसं एकदम भारी वाटले पाहिजे की नाही, त्यामुळे तुम्ही सगळेजण तयार व्हा. देविका, पंकज, रिया, रवी सगळ्यांना आता निरूपा आवाज देऊ लागते. आता सगळेजण हॉलमध्ये येतात आणि हा निरूपाचा अवतार बघून सगळेजण एकटक तिच्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं हे सगळं काय केलंय तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज अरे दुबईवरनं तुझे ते सासरे येणार आहे ना, अंकल, त्यामुळे हे सगळं केलंय मी. आता त्यांच्यासमोर काय असंच जायचं का? आता देविकाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. आता हा सुलतान येणार आहे आणि ही निरूपा अजून काय काय करणार आहे कुणास ठाऊक, याचं तिला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता रवी येतो आणि म्हणू लागतो, आई अगं कुसले कुठल्या फॅशन शोमध्ये चालली का तू? अगं असला रंगीबिरंगी ड्रेस घालून कुठे निघाली? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस रे रवी, अरे आता दुबईवरनं अंकल येणार आहे म्हटल्यानंतर लुक बदलायला पाहिजे की नाही? तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम अगदी छान दिसतो या. त्यावर निरूपा म्हणू लागते, पण मीच तयार झाले, तुम्ही समदेजण तर तशीच आहात की, जा पटकन रूममध्ये सगळेजण तयार होऊन या, आता अंकल येतीलच की, त्यांना जायचं आहे का एअरपोर्टवरती आणायला देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही आई, ते कालच इंडियात आलेत आणि आज त्यांची मीटिंग होती, एकदा का मीटिंग झाली की ते लगेच इकडे येणार आहे. आता मात्र सत्या देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरोबरच चला मग तुम्ही सगळेजण तयार होऊन या, असे म्हणत आता सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. निरूपा मात्र इकडे सुधाकर भाऊंकडे एकटक बघू लागते. सुधाकर भाऊ लगेच आता निरूपाने त्यांच्या अंगावर जे गुलाबाचं फूल फेकलेलं असतं ते फूल आता निरूपा समोर धरतात आणि म्हणू लागतात, निरू हब्बा. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, काय? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुझ्यासाठी हे फूल. आता निरूपा मात्र अगदी प्रेमाने स्टाईलमध्ये ते फूल घ्यायला जाते. सत्या आणि मीरा दोघेही एकटक सासूबाईंकडे बघत असतात. त्याच वेळेस आता निरूपा मात्र खालनं ती फुलाची कांडी पकडते आणि आता सुधाकर भाऊंनी वरती ते फूल पकडलेलं असतं. निरूपा पटकन स्टाईलमध्ये ते फूल ओढणार, तेच आता ते फूल मात्र सुधाकर भाऊंच्या हातातच राहिलेलं असतं आणि त्या फुलाची कांडी फक्त निरूपाच्या हाती आलेली असते. सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो आणि लागतो, निरूपा धूमकेतूच्या दुकानातनं चोरून फूल आणलंय ना, म्हणून हे समज झालंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसा, तुम्हाला ना कधी माझं कौतुकच नाही. तेव्हा लगेच सत्या आणि मीराही रूममध्ये निघून जातात. सुधाकर भाऊ आता पटकन ते शेंड्याला जे फूल राहिले असतं ते निरूपाला देतात आणि रूममध्ये तयार होण्यासाठी जातात. त्याच वेळेस निरूपा मात्र मस्त डान्स करू लागते आणि मरहब्बा मरहब्बा असं गाणं म्हणत आता निरूपाची मस्त स्टाईल सुरू असते. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता देविकाच्या अंकलची सगळेजण वाट बघत असतात, पण त्या सुलतानचा काही फोन लागत नसतो. देविकाला जरा टेन्शन आले असतं. तेवढ्यात सत्या येतो आणि लागतो, ए बबडे तुझा अंकल येणार होता ना, कुठे तुझा अंकल? त्याच वेळेस आता सुलतान हजर झालेला असतो. आता सुलतानची एंट्री झालेली असते. आता मस्त डान्स करत हल हबीबी असे म्हणत आता सुलतान दरवाजात येतो आणि म्हणू लागतो, देविका माय स्वीट असे म्हणत आता लगेच पटकन अंकलला भेटायला देविका जाते. दोघेही मस्त आता भेट घेतात. आता निरूपा मात्र या अंकलकडे एकटक बघू लागते. हा खरंच दुबईवरनं आलाय का? सगळेजण एकटक त्याकडे बघत असतात. तेवढ्यात आता सुलतानची कोंबडी त्याचा पाठलाग करत गायकवाडांच्या घरापर्यंत पोहोचलेली असते. आता ती कोंबडी खिडकीत बघताच आता सुलतान पटकन कॉकॉक करत ती कोंबडी पकडायला जातो. आता देविका मात्र घाबरते. आता या माणसाचं काही खरं नाही. सत्या, मीरा सगळेजण आता त्या अंकलकडे बघू लागतात. दुबईवरनं आलाय आणि हा असा का वागतोय याचा डाऊट सगळ्यांना आलेला असतो. पण मात्र ती कोंबडी तिकडनं सुटलेली असते. सुलतान लगेच आता सगळ्यांसमोर येताना लागतो, I like it कोंबडी. आता मात्र सत्या आणि मीराला काहीतरी गडबड असल्याचं समजलेलं असतं. सत्या आणि मीरा आता या अंकलचा बायोडाटा कसा बाहेर काढणार आणि देविकाची कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.